विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे दिसत आहे की सप्टेंबर महिन्याच्या एंडिंगला तुमचं पोलीस भरतीचा फॉर्म सुटणार आहे. फॉर्म भरायला तुम्हाला मिळणार आहे. समोरचे एक महिने तिथं चालणार, कारण की सप्टेंबर ऑक्टोबर फॉर्म भरण्यामध्ये जाणार आहे आणि नोव्हेंबर आणि डिसेंबर मध्ये मध्ये तुमची काय असणार आहे, मैदानी चाचणी असणार आहे. मग हे सर कुठून कळालं आपल्याला? तर लक्षात ठेवायचं, त्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे सीपी ऑफिस असेल, एसपी ऑफिस असेल, याच्यातून जे काही समजा न्यूज बाहेर येत असते तीच पेपरमध्ये, न्यूज पेपरमध्ये तिथं छापला जात असते. मित्रांनो लक्षात ठेवा, हालचाली चालू झालेल्या आहे. अजून जर तुम्ही झोपेत असाल तर आता उठा आणि तयारीला लागा. लक्षात ठेवा, याच्यामध्ये सुरुवातीला उमेदवारांची होणारी मैदानी चाचणी आहे, त्याच्यानंतरच तुम्हाला काय दिसणार, मैदानी चाचणी जर बघितलं किमान चाळीस टक्के गुण बंधनकारक आहे. चाळीस टक्के गुण तुम्हाला मिळालं तरच तुम्हाला तिथं काय लेखी परीक्षा देता येणार आहे. लेखी परीक्षेसाठी एका पदासाठी तुम्हाला दहा, एका पदासाठी दहा उमेदवारांची होणार आहे निवड. म्हणजे लेखी परीक्षेसाठी जर बघितलं ना तर एका पदासाठी दहा उमेदवारांची निवड होणार आहे, हे तुम्हाला दिसून येत आहे. अशाच आपल्या पोलीस भरतीच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.